नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
नमस्कार पुणेकरांनो, पुण्यातील बालविश्वासाठी आपण पुणे बाल पुस्तक जत्रा घेतोय. लहान मुलांसाठी सर्व काही इथे आहे. खाऊ गल्ली आहे, खेळण्याची एक गल्ली आहे, भरपूर बाल साहित्याचा इथे खजिना आहे. मुलांसाठी खूप खाऊ आहे, मुलांसाठी पुस्तकांची भेट आहे. मी सर्व समस्त पुणेकरांना विनंती करतो की आज संध्याकाळपासून पंचवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत तीन दिवस चालणाऱ्या या बालपुस्तक जत्रेत आपल्या पाल्याला घेऊन या. त्यालाही एक वाचनाची आवड त्याच्यामध्ये निर्माण होईल, त्याला एक गोडी निर्माण होईल. त्यासाठी चांगली पुस्तकं आपण घ्या. मुलांना जी आपण लहानपणी खेळायचो असे सगळे खेळ खेळण्याची त्यांना एक अनुभव इथे घेऊन द्या. अशा प्रकारचा एक आव्हान आपल्या सगळ्यांना करतो आणि या पुणे बालपुस्तक जत्रेमध्ये मोठ्या संख्येने पुणेकरांनी भेट द्यावी, मुलांना एक आनंद सुट्टीचा घेऊ द्यावा. शाळेला सुट्टी आणि पुस्तकांशी गट्टी या आव्हानाअंतर्गत आपण सगळ्यांनी यावं आणि पुस्तकाशी मुलांना मैत्री करावी, एवढं एक आव्हान करतो. धन्यवाद. जय हिंद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.